हो हे गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनेक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विषय खोल, विषय गंभीर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काय जो आपला डेली रुटीन चालू आहे, जे की मी हॉस्टेलवरती राहिला आहे, तेच बघणार असा तुम्ही आज पण. आणि आज काय विषय काय नाही तर तुम्ही पुढं बघणारच आहे. चला आता पहिल्यांदा 1 वाजून 15 मिनटं झाल्यात आणि त्यानंतर आमचं जे 1 ते 2 मेसचं टायमिंग असते ते आता मेसचं टायमिंग चालू झाले. आणि जाऊन पहिला जेवणार. जेवण पण मेसचं लई भारी असते. जे मेसला लावते आणि जे मेस हॉस्टेलमध्ये जाऊन मेसमध्ये खाते ते त्यालाच माहिती असणार की जेवण कसं आहे कसं नाही. चला तर पहिला मेसमध्ये जाऊन जेवूया, त्यानंतर मित्रांनो कॉल करूया काय विषय काय नाही, काय विषय गंभीर सगळा खंबीर. तर चला जाऊया आणि बघूया. मी आलोय मस्तपैकी आता जेवण आणि आज जेवण असलं भारी होतं की नाही, तुम्हाला ऐकलं असतं तर तुमच्या पण तोंडाला पाणी सुटत, असलं भारी आज मेसमध्ये जेवण होतं. पहिला तर एक विषय म्हणजे ताक होती, ताकाची एवढीशी एक छोटीशी वाटी होती आणि त्या वाटीत जरा प्या गेल्या असतं सगळ्यांनी खारट जास्त सगळं ताक म्हणायचं सोडून ते मिठाचं पाणी म्हटलं असतं तरी चांगलं वाटेल, एवढं चांगलं ताक होतं ते. आणि मेन 2 चपात्या होत्या त्या पण चांगल्या होत्या आणि बाकीच्या 2 बटाटे भाजी होती ती पण जरा चांगली लागली मला, बाकीच्यांचं काय मला माहीत नाही. आणि वरण तर पाणी होतं, त्यात काय विषयच नाही, कारण ते मेसचं जेवण असंच असते. तर मित्रांनो आज काय होते, आज 2 ते धन्याव धन्याव रील करूया ना. काय ड्रेस काही पॅन्ट होती, काय ड्रेस तुझ्याकडे नाही,
काळी शर्ट नाही माझी. फक्त मी
ते होते ते हाफ शर्ट.
तुझ्याकडे आणलंस का ड्रेस? तुझ्याकडे राहू दे, बघतो माझं मी. आज 2 काळ्या ड्रेसवरती रील फिक्स. घालून का बसलाय शेटर म्हणजे मी मालवणमध्ये जसं की मागच्या व्लॉगमध्ये पण बोललोय आणि मालवणमध्ये अजून पाऊस पडाला आहे आणि आत्ताच जरासं ऊन पडले आणि इकडच्या ज्या ज्या रूम आहेत हॉस्टेलमधल्या त्या सगळ्या जरा पाणी बिनी, आता हॉस्टेलला पण वय झाल्यामुळे सगळं पाणी बिनी जरा आता तिथे येते आणि पूर्ण रूम गार झाल्या आणि तरी सुद्धा आमचा पंखा चालू आहे, त्यामुळं मी शटर घातलोय आणि रूम पूर्ण गार झाली आणि थंडावा झाला, त्यामुळे मी शटर घालून बसलो निवांत. आणि जरा त्या अभ्यास पण करायचा होता, त्या अभ्यास पण जरा लिहिलो आणि आता बघूया रील कधी करायची कधी नाही. तर मी आता झोपून टाकणार, रील करायची नसली तर. झोप लिहायला रात्रीची एक तर मेन झोप पूर्ण होत नाही, सकाळी 7ला उठतोय आणि रात्री 2ला झोपतोय, म्हणजे 3-4 तासच झोपतोय आणि नंतर उठले की परत झोप लागत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं जास्त लोड व्हायला आहे, तरीसुद्धा लोड घेतल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. जर पुढे जायचं असलं तर लोड घ्यायला लागणारच, किती पण त्रास होते तो स्ट्रेंथ आत्ताच घ्यायचा, नंतर तुम्हाला कोणी नंतर तुम्हाला स्ट्रेंथ म्हणजे त्रास होणार नाही. तर त्यामुळं आत्ताच तुम्ही कष्ट घ्या आणि नंतर मोठं व्हा. तर जा रील बघूया, रीलचं काय चौकशी बिकशी करूया आणि काय विषय तो बघूया. मित्रांनो झाल्या बसल्या बसल्या इथं विषय मोठा झाला. माझ्या मित्रांना ॲव्हेटरवर 100 रुपये लावलेले आणि 1 रुपये न मिळता सगळे 100 रुपये गेले. आता मारलाय.
तुम्हाला सांगतो, जिंदगी जाऊ द्या पण I waiter करू नका. आत्ता 100 रुपये घालून बसला एवढा गपचप.
गेम डिलीट.
हो का, गेम आत्ताच डिलीट मारले हो का.
5 मिनिटं अगोदर गेम घेतला, 5 5 100 रुपये घालवले, 5 मिनिटांनी गेम डिलीट, संपला विषय. बरं मित्रांनो, तुम्हाला एक संदेश, माझी जर पब्लिक तुम्ही बघत असाल तर तुम्ही असले गेम खेळू नका. पैसे कमवायचे असतील तर तुम्ही कामाला जाऊन पैसे कमवा. असलं फालतू गेम खेळून तुम्ही पैसे कमवू नका. नाहीतर जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर यूट्यूबवरती व्हिडिओ तयार करा आणि यूट्यूब नंतर जे काय पेमेंट येईल त्याच्या
माझ्याकडून ज्ञान घ्या कसं पैसे तयार करायचं.
तोंड बघा त्याचा एकदा हर्षा. आणि तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ तयार करा आणि स्वतः पैसे कमवा. दुसरा कंटेंट, माझं कंटेंट तुम्ही बघा, नाही तर माझं यूज कमी करशील हा.
तुमच्या.
ए, एवढ्याशिवाय मी तर मित्रांनो झाले आता मस्तपैकी रीलची तयारी. सगळ्या पोरांनी तयार केले रील कराय. आणि आता मुंडे सरकार पण आवडलं, आता माने सरकार गेल्यात आणि दुसरं सरकार येणार आहे. लगेच आमचे कपडे बिपडे आवरून तयार, मी पण कपडे बिपडे आवरून तयार होतो, पडतो, शटर बिटर काढतो, जरा गरम बिरम होतो आणि मस्तपैकी रील काढतो. जरा पाऊस पण कमी झालाय, पाऊस आहे नाही नो रे, तर पाऊस पण कमी झालाय. पहिला रील काढूया, सगळा विषय नंतर बघूया. मित्रांनो, this is my look आणि this is friend look. हिची पण रील काढायची आहे, माझी पण रील काढायची आहे. आणि ह्यो माहीत नाही कोण आहे, तर यांच्या वर्गातला CR. तर जाऊया आता रील काढाय मस्तपैकी. केसांची हेअरस्टाईल सप्पेनी व्हिडिओ जरा सप्पे करूया आणि चला जाऊया. तो काय चालू आता मस्तपैकी रील कराय. ही जे की तिथं समोर हेलिपॅड दिसत असेल बारकं बारकं, ते की जो की जेव्हा मुख्यमंत्री म्हणतो, जेव्हा प्रधानमंत्री येणार होतो तेव्हा इथे हेलिपॅड केली ती, हेलिपॅड हेलिकॉप्टर उतराय. आणि आता आम्ही चाललो तिथं रील कराय. ह्यो भुरटेश मित्र आता झोपून उठल्या दिसाले आणि आपण जाऊया रील कराय मस्त की विषय टॉपचा. वरती बघ जरा एवढा वरती बघ, खाली एवढं का बघतो खाली एकदम नाही, खाली एकदम खाली.
स्नॅप टाकू नको इथं, सांगायला लागलो.
1 2 3 स्टार्ट. इथे हेलिपॅडचे नाहीत आणि ही मोकार लोक, जे की बीडची भाषा मोकार ही येतं उगाचच काय कळत नाही आणि का वळत नाही, तर असंच काय पण करत असतात. आणि तिथं मॉडिफाय का संपला विषय.
बोलतो ते करून दाखवतो, तुमच्यासारखं नाही एक बोलायचं आणि एक करायचं.
कळालं का?
रील सोडून येते सगळी फोटोबाज रंडीबाज चालू आहे इथं गेम सगळ्यांचा. आता रील काढून झाले, आता फोटो काढायल्यात. शो फोटो 5432 कंस्ट्रक्शन ही मागं आता रीलला कंटाळून बसल्यात आणि मी आता तिथं व्लॉग कराले. तर मित्रांनो जाऊयात हॉस्टेलमध्ये, आज GSची मीटिंग आहे.
तर मित्रांनो, आलोय मी आता मस्तपैकी रूमवरती. व्हिडिओ व्हिडिओ शूट ते सगळं झाले. आता 6 वाजता माझं जर रील बघायची असली तर तुम्हाला Prajyot Mali म्हणून इंस्टावरती पेज आहे, त्याला फॉलो करा. आणि हां, तर आता मी चाललो आहे नाश्त्यासाठी आणि हा माझा मित्र, ह्याचा संध्याकाळी एक व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवरती, तो पण तुम्ही बघा. तो की इलेक्ट्रिकलचं 2 मिनटं तो स्पीच देतोय. तुम्ही शिकायचं असलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्या चॅनलला अनसबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती त्याच्याबद्दल शिका. आणि चला तर पहिला नाश्ता करून या, भूक जाम लागल्या. सकाळचं हॉस्टेलचं जेवणचं बी कसं असते तुम्हाला सांगितलंच पहिला. चला जाऊया, जेवण करूया. आता रूमवरती आणि हे बघा, सगळं ड्रेसवरती भिजलाय. इकडं मगाशी ऊन होतं आणि आता पाऊस पडलाय. पाऊस एवढा जोरात आला की पूर्ण भिजला नाश्त्याच येऊपर्यंत. केस बिस ते सगळी भिजल्यात. काय इकडं मालवण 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 म्हणते तर तुम्ही या एकदा मालवणला, इथे एक वर्ष राहा जावा एकटं सिंगल न फॅमिलीवर राहता. पोरांनी फक्त सांगाले मी, नाही कोण पण चालते, पण सिंगल एकटं राहायचं, त्याला गमलं तर विचारायचं. आणि जर फॅमिली असली तर भावानं सगळ्यात राहणं बेस्ट म्हटलं असं की मालवण एक नंबर फिलिंग. आणि आता जाऊया आता अभ्यास कराय. तर मित्रांनो, मगाशी पाऊस पडला आला आणि आता ऊन पडले. इकडं कधी पाऊस तर कधी ऊन, कधी ऊन तर कधी थंडी, असं चालू आहे. आणि आता मस्त झालाय कंटाळा, काय जाऊन मूड गेलाय. मित्रांनो, हा माझा मित्र आता आलता रूममध्ये. कर कर, हाय कर, हाय. तर मित्रांनो, हा आता आलता माझ्या रूममध्ये. ह्याला कोणतरी सांगितलं वाटतं माझं यूट्यूब चॅनल आहे आणि ह्यो यूट्यूबवरचं कसं लॉक करतात ह्यानं. मग अजून त्याच्यावरती व्हिडिओ टाकायचे तर यानं एक सबस्क्राईब पण वाढला त्याचा. तर कुठनं सबस्क्राईब केला हे काय मला माहीत नाही, तर केला असेल त्यानं शेअर लिंक करून. तर ह्याला लॉक कसं करतात हे माहीत नाही आणि त्यांना आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघू देत. तुम्हाला पण लॉक करायचं असेल तर चालू करा आत्ताच, कारण पुढं लई विषय गंभीर होणार आहे. आणि तुम्ही पण आत्ताच चालू करा. ह्याला कसं लॉक करतात, तयार करतात हे शिकवतो आणि तुम्हाला पण भेटतो नंतर. सो हे गाईज, तर मित्रांनो, मस्तपैकी आत्ता झाल्या आमचं जे मॉडेल आन्सर म्हणतो, जे प्रॅक्टिकल एक्झामचे जे मॅन्युअल असतात ते मॅन्युअल मस्तपैकी आता घेतलोय, सगळ्यांचा फोटो घेतलोय आणि आज रात्री ते लिहून काढायचे. 29 ते 30 पेजेस आहेत, ते लिहून काढायचे. आणि आता मस्तपैकी जाऊन ते लिहूया आणि 8 वाजता जेवायला जावं लागते. मित्र लिहूया आणि येऊन एक मित्राला रील पाठवतो, ते काय विषय करून देतो. आणि तुम्हाला जर रील बघायची असत्या तर माझ्या चॅनलवरती जावा आणि तिथे रील बघा. ही माझी नाही, ह्यांना लॉग शिकायचा म्हणून ते लॉग बघायला. तर जाऊया आता रूममध्ये मस्तपैकी. तर फायनली मित्रांनो, झाले मस्तपैकी आता जेवण. आता मी चाललोय खाली, जी की आमची प्रेझेंटी असतात. तुम्ही मागच्या हे सारखं मागच्या मागच्या म्हणा नको, काय तरी विषय असू दे, तो तुम्हाला डायरेक्ट तोंडावर बोलतो. आता प्रेझेंटी आहे खाली, खाली प्रेझेंटी जाऊन बुक कर. आता प्रेझेंटी झाल्यानंतर जे की मला मित्रांनो, आले मी आता मित्राच्या रूममध्ये.
काढायचं
व्हिडिओ नाही की आणि त्यानंतर काय असेल ते माझ्या इकडं.
बाबाजीकडे
तर चला, पहिला प्रेझेंट हा झापूक झुपूकचा अध्यक्ष आणि
अरे,
बंद.
तर अनेकदा आलेला आहे आपला माणूस. मोठं काय बोलणार, मोठं काय बोललंस मी शिवी देणार.
टॉपचं मंडळ म्हणजे हा, आपण आहो हार्दिक पांड्याचे फॅन. हा कोणाचा आहे माहित नाही. छपरी म्हणतात लोक मला, पण मी छपरी नाही, मी सिंगल आहे.
तिच्या स्वतः त्यानं स्वतःच्या तोंडात म्हणून घेतला, हे बरं झालं, नाहीतर मीच म्हणणार होतो. त्याचं नाक बघा बेडकासारखं आज फुगले.
सर्दी झाली हो. तर मित्रांनो, बघू शकता, हा आमचा व्हिडिओ पण तयार करतो. हा दुसरा ब्लॉगर झाला आता नवीन आणि हा तिसरा ब्लॉगर थोडा अभ्यास करतोय. तर हे बघा, आपल्याला हा लॅपटॉप विकायचा आहे. जर कोणाला हवा असेल तर आपल्या प्रज्वतदाला कॉन्टॅक्ट करा.
मला कॉन्टॅक्ट करा, नाही ते कमेंट करा. हा मोबाईल, या लॅपटॉप तुम्हाला फुकट दिला जाईल.
होय, तर घेऊन जा लवकरात लवकर.
तर ह्याची क्वांटिटी एक असणार आणि किंमत 5000 रुपये असणार आहे.
होय, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी प्रज्योतला कॉन्टॅक्ट करा हा, ठीक आहे, बाय मित्रांनो.
आणि सबस्क्राईब करा. मस्त आता झाले सगळे लिहून. मॅन्युअलमधले थोडीच 3-4 पेजेस उरले, तेवढेच लिवायचे. मला याला जाम झोप, कारण काल रात्री 2ला झोपलो आणि सकाळी 7ला उठलो आणि झोप तर जाम आल्या. व्हिडिओ एडिटिंग करायची आहे, काय करायचं काय कळेना. आता जरा पाणी बितो मित्रांनो जाऊन. अजून मॅन्युअल आहे तुमचं. तर मित्रांनो, आले फक्त मस्तपैकी आता मी त्या ह्याच्या मित्राच्या रूममध्ये आलो आहे. बोललो असतो ते राहू दे, वरनं समजून घ्या कुठली शिवी देणार तो. तर शमी तर बसला मॅन्युअल लिहत, त्याला फट आज जाम झोप आल्या. ही लिहत बसल्यात रात्री 2-2 वाजेपर्यंत आणि मी 11ला झोपतोय.
तर हे जे तुम्हाला कळत आहे ते सगळं चुकीचं आहे.
काय चुकीचं आहे?
तू पण 2 वाजेपर्यंतच बसतेस की.
2 वाजेपर्यंत काय करतोय मी? काय करतोय?
लिखाण, अभ्यास, वाचन.
हां. बस बस, शांतली मोठं बोललास. मित्रांनो, चाललोय आता मी दुसऱ्या मित्राच्या म्हणजे चोडीच्या रूममध्ये. चला जाऊया. मस्त. कुठलं फोटो?
याच्या रूममध्ये जायचं आपल्याला.
हां, याच्या रूममध्ये जाऊया आपण. एक आष्टीने लावला म्हणजे एक सज्जन पोरगा तुम्हाला असं वाटत असेल, परंतु तो नाही आहे. तो व्हिडिओमध्ये तुम्हाला सभ्य दिसत असेल, परंतु तो ॲक्च्युली नाही आहे. तर जाऊन बघूया बाकी.